मित्र जय भीम एकीकडं देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती सुरू आहे आणि अशा मध्ये दुसरीकडे सन्माननीय पंतप्रधान यांनी मागेल त्याला घरकुल मागेल त्याला गायगोठा मागेल त्याला विहीर म्हणून म्हणून सांगितलंय आणि मग अशा मध्ये सहा महिन्यापूर्वी काही गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचे नावं घरकुल यादीमध्ये आले आणि मग त्यांनी घरकुल बांधले पाण्या पावसाचं वाऱ्या वावदानाचं कुडाचं पत्राचं घर उडून जाऊ नये म्हणून त्यांनी घरकुलं बांधले आता इंजिनियर म्हणत मला बीस मिनिट पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे मला स्लॅब टाकताना फोटो पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे आता हे पंचवीस हजार कुठून द्यायचे घरकुल यादीमध्ये मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं व्याजाला पैसा काढलं कर्जाला पैसा काढलं घर उभं राहिलं अजून चार महिने झाले आता इंजिनियर फोटो करायला येत आणि म्हणतोय आम्हाला पंचवीस हजार पाहिजे नाहीतर नवीन बिस्कीट बांधा नाहीतर नवीन स्लॅब टाका, नवीन टाका आता शेतकऱ्याचं कमड मोडण्याचं काम या ठिकाणी चालू आहे आता आमच्या लोकांकडे पैसे राहिले नाही म्हणून आम्ही इथं भीक मागणार आहे आणि भीक मागून विभागीय आयुक्त कलेक्टर आणि या ठिकाणी सीओ ला देणार आहे आमच्या बीडीओ मॅडम ला देणार आहे आणि सर्वात आधी आपण बीक मागणार आहे तहसीलच्या बाहेर मग पोलीस स्टेशनला आणि मग आपण हे पैसे बीडीओ ला नेऊन देणार आहे माय बाप चला बघू शेतकऱ्याला कोण पैसा देत अरे घर का घर इंजिनियरला दहा रुपये आहे दे दो दोन दे दो मामू अरे वा रुपये मामू ने इंजिनियरला आला भाऊ दोन रुपये द्या अरे पैसे दोन रुपये देतो का दोन रुपये हो बाबा 何 सगळ्यात चाललाय उरली पैसे दिले का पैसे वावर आलं का दोन रुपये देत का इंजिनिअरला विभागी आयुक्ताला ला दोन रुपये देत का बाबा झरपून मानाला शेतकऱ्यांना मदत करत का बाबा शेतकऱ्यांना आत्महत्या केली त्याची राख देखील आणली शेतकऱ्याच्या टाळूवरची राख घेऊन आला राख हे अधिकाऱ्याचे फोटो भरत नाही सरकार आम्हाला घरकुल देते मात्र इंजिनियर म्हणते पैसे लागते पैसे पूर्ण तालुक्यामध्ये असा घोळ आहे ते रोजगार सेवकाला मिळून हा भ्रष्टाचार चालू आहे आणि वारंवार भ्रष्टाचाराचा कमडमड्याचं काम आम्ही करत आहे मात्र तरी सुद्धा हे आम्हाला काही जमना आणि हे गावातल्या लोकांना पैसे वागते ते आमदार साहेब आमचे कुडचीवर बसले आणि इथं प्रशासक चालू आहे तहसील ला, ला पंचायत समितीला आणि मनमानी कारभार इथं का चालू आहे व्हिडिओला सांगितलं सीओला सांगितलं कोणी घर जाचे पैसे काढून घ्यायला तयार नाही आता आपण इथे तहसील मध्ये पैसे वागून अर्धे पैसे सीओला देऊ साधे पैसे विभागीय आयुक्तला देऊ अर्धे पैसे कलेक्टर ला देऊ साधे पैसे एसपी पी देऊ पैसे दोन रुपये जाऊ सर द्या गेबाई शेतकरी घरी मया सर द्या पैसे वापरायला पंचवीस हजार रुपये द्याव सर द्या घर बांधलं सर द्याव पैसे द्याव गरपुराला दोन रुपये द्या सर सर द्या लागले दोन रुपये द्या सर द्या सर दोन रुपये

आपल्याला कोणा पैसे दिले भाऊ इकडे क्रॉस मध्ये कोणी पैसे दिले आपल्याला गरीब शेतकऱ्याला पैसे दिले भाऊ आपल्याला आपण आता सीओला देऊ बीडीओ ला पण देऊ आणि विभागीय आयुक्तला पण देऊ आता आपण पोलीस स्टेशनला जाऊ पोलीस निरीक्षक साहेबाला आपण आता भीक मागू या ठिकाणी आणि आपल्या शेतकऱ्याचे पैसे या बीडीओ मॅडम ला देऊ आपण ला देऊ आणि विभागीय आयुक्ताला देखील आपण या ठिकाणी देऊ दे दे दो रुपए दे दे भाई अरे इंजीनियर को लग रहे भाई कहे भाई इंजीनियर मांग रहा है यार, यार। दे दे यार। ए भाई वीडियो मांग रहा है यार पैसे दे दे भाई दो रूपए तुम्हारे में घरपुर नहीं आया क्या मांग रहे पैसे मांग रहे ना अरे दे दो यार गरीबों को दो दो रुपए इंजीनियर मांग रहे यार भाई दे दो साहेबाला त्याच्यातले पैसे थोडेफार देऊ अजून भीक मागून एवढे मोठे जमा झालेले आहे बघा भाऊ दोन रुपये देत का भाऊ इंजिनियरला भाऊ घरकुलवाल्या भाऊ देता का दोन रुपये भाऊ देता का दोन रुपये देता का भाऊ इंजिनियरला द्यायचं भाऊ भाऊ अरे घरकुल मागा लागलं पैसे मागा लागले घरकुलसाठी इंजिनीचा ऑर्डर दिली भाऊ पैसे नाही तर वा वा भा भाऊ तुमचा पाया पडतो लागले भाऊ धन्यवाद रुपये दिले भाऊ पाया पडतो धन्यवाद भाऊ दहा रुपये भाऊ द्यायला लागले दहा रुपये इंजिनियर आपला घरकुलवाला इंजिनियर रोजगार सेवकासोबत मिळून पैसे मागत ते सीओ आपलं सीओ त्याच्यावर लक्ष ठेवत नाही ते आणि ते व्हिडिओ आणि विस्तार अधिकारी आणि आपले विभागीय आयुक्त आणि आपल्या पोलीस डिपार्टमेंट પણ આપણ પૈસા માગુ દેતા કા દોઢ રૂપે ગરકુલાયરલા દે છે માય દેતા કા દોઢ રૂપેનીયર લે એ દોઢ રૂપેનીયર માય બીડીઓ લેચ માયર હા માય ગરકુલા પૈસા घरकुल बांधलं मोदींना दिलं माय आणि आता ते म्हणते मला पुन्हा वीस मिनिटचा फोटो लागतो म्हणतो माय नाही तर वीस हजार द्या म्हणतो माय आता देतो ना जमा करून कमी पैड ना हा ना माय देत का वीस रुपये देतं का दहा रुपये दो रुपए देते चाचा इंजीनियर को लग रहे इंजीनियर चा, को लग रहे मांग रहे मांग रहे हैं चाचा नहीं तो पच्चीस हजार मांग रहे चाचा दे रहे क्या अरे दो रुपए दे दो यार दे दो यार दो रुपए चाचा दे दो यार दे दो पैसे मांग रहे अरे यारे अरे दस दिया चाचा ने మేము పో బావు ఇంజినియర్లా దా బావు

पैसे अरे कोणी पैसे देत नाही भाऊ गरीबाला पोलीस स्टेशन आहे आपण निरीक्षक साहेबांडनं आता घेऊ पाचशे रुपये घेऊ इंजिनिअर ना द्यायला पाचशे रुपये घेऊ मोठ्या साहेबा कडनं छोट्या छोट्या साहेबांकडनं दहा दहा रुपये घेऊ जिल्ह्यामध्ये घरकुला पैसे मागून राहिले आणि खुर्चीवर बसले भाऊ मतदान घेऊ आमचा पंचायत समिती कार्यालय आहे आणि आपण आता पोलीस स्टेशनला बाबा द्यायला लागले भाऊ इंजिनिअरच्या नावाने हो ना द्यायला लागले भाऊ दोन रुपये देता का भाऊ इंजिनिअरला पीडिओला दोन रुपये देत का सीओला विभागायुक्तला दोन रुपये देत का भाऊ घरकुलाचे पैसे मागून आयला भाऊ बिसूचा फोटो नाही म्हणता भाऊ लागतो फोटो नाही म्हणता भाऊ आणि शेतकऱ्याला घरकुल मांडला भाऊ भाऊ देत का दहा रुपये भाऊ भाऊ दहा रुपये भाऊ धन्यवाद आणि पोलिसाकडे मागतं भाऊ भीक थोडीशी पोलिसाकडे मागत भाऊ जर शिक पाणी नाही भाऊ पैसे मागतं पैसे इंजिनियर पाणी नाही घेत पैसे घेते पैसे मागे इंजिनियर पोलीस स्टेशन आलेलं आहे आपण आता निरीक्षक साहेबाला मागू आपल्याकडे आता हे मला वाटतं साठ रुपये जमा झालेले आहे उद्या बी मागून देऊन टाकू आपण सगळे पैसे सगळे पैसे द्या या ठिकाणी आपण आता फुलंब्री इकडं पोलीस स्टेशन दाखव भाऊ सगळ्याला दाखो पोलीस स्टेशन इंजिनियर पैसे वापरायला सर आणि श्राफ टाकवा म्हणते सर साहेब आहे साहेब ऐकते साहेब नाही मी इथं बसतो साहेब मी पर्यंत पैसे वापरायला ते गरकुलाचे इंजिनियर व्हिडिओला देऊ शिओला देऊ कलेक्टरला देऊ विभागीय आयुक्ताला आपण देवायचो तू तेव्हा भीक मागून जमा केलंय सर मी एवढं एवढं भीक मागलं सर आणि ही राख आहे ना सर शेतकऱ्याच्या त्याच्या राखीचा अधिकाऱ्यांना देऊ सर आहे का साहेब आहे का कोणी कोणी आहे का साहेब सर आहे का कुणी कोणी आहे का सर तुम्ही द्या सर तुम्ही जा सर दोन सर तरी रुपयाचा इंजिनिअर पैसे वापरायला सर दोन रुपये द्या सर तुमच्याकडे नाही आहे तर कोणाकडे जायचं सर सर द्या सर दोन रुपये द्या दोन रुपये सर सर द्या की दोन रुपये सर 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 साहेब सर कधी सर सर द्या की आले आले साहेब आता धनकुला नाही इंजिनीअर पैसे सर सर का सर द्या सर दोन रुपये द्या सर गरीवाला शेअर करायला द्यावं सर द्या पैसे मागू लागले सर इंजिनियर व्हिडिओला देऊ सर आपण सिओला देऊ सर द्या सर सर स्ला मध्ये फोटो लागतो नाही ते पैसे नाही सर द्या सर माझं झालं नाही सर अजून मला पैसे लागतं सर द्यावं सर मीच मागतो सर सर द्या सर द्या इंजिनिअरला देतो सर व्हिडिओला देतो सर सिओला देतो सर द्या सर दोन रुपये द्या सर

सर काही फरक पडला ना सर मीक मारून जमा करून ला देऊ सर कलेक्टरला देऊ किमान आयुक्तला देऊ सर बाहेर बसून या इकडं बाहेर सर तिथं बसतो सर मी जाऊन घेतो नाही सर कसं झालंय माझ्या फुल नाही आले अजून तालुक्यात फुटलेस म्हणजे बिस्मिट बांधलंय ना सर बिस्मिट बांधलं ना घरावर स्लॅब टाकलं ना पंचवीस हजार द्या म्हणते का म्हणते ना, ना सर भिकाऱ्यासाठी वीज मागून द्यायला लागलो सर तुम्ही देशाची सेवा करता सर जेव्हा देशावर सीमेवर मारायला लागले आणि हे खायला लागले सर सर द्या सर दोन रुपये बसतो सर मी सर द्या सर दोन रुपये द्या सर

कंप्लेंट करत आंदोलन केलं शिवला दिलं काय म्हणजे नाव आलं सर मग नाव आल्या आवश्यक त्याने घर बांधलं वाऱ्या वाजाराचं पावसाचं आता म्हणजे वीस मिनिट लागते वीस मिनट असलं तरच पैसे नाही तर निघत नाही फोटो काढत नाही म्हणत घरी शेतकरी दहा वर चालू आहे सर आणि म्हणताय कोणाकडे जायचं नाही म्हणतोय समिती हा कसं दिला सर करू अरे मग तू कमीचा अर्ज दिलाय पोलीस स्टेशन कधी तुम्हाला अर्ज देऊन काय फायदा सर तू इथे आसापासून सॉल्व्ह आहे करून घेतो ना पैसे बी ना सर मॅडमला ना भेटबीट घ्या भेटलो मॅडमला रोज भेटले तिथं जाऊन झोपलो मी दिवसभर काही जनते करत नाही परंतु ते करण्याचा एक मार्ग आहे का व्हिडिओला व्हिडिओला म्हणा तुमचे काही तुमचे जे काही असतील ना जे स्टेप बाय स्टेप तुम्ही घरकुलाचे पैसे वगैरे हे करता फक्त ती प्रोसिजर थोडी पास करा बाकी काही समाज ठीक आहे बरं बाब बर झालं साहेबांनी सांगितला मार्ग पण करा आपण एवढे नेऊन नेऊन एवढ्या पैसे व्हिडिओला देतो निहून बघू देत का तर